गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ दर्शन.
धन्य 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 आज दिन आली फुले पूजन. धन्य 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 आज दिन.
सत्संगाचा लाभ घ्यावे भक्तांना, सत्संगाचा लाभ घ्यावे भक्तांना. एवढा वैभव दिला.
चला चला.
आणि म्हणून या सर्वांचं मला नाव माहिती नाही, पण छानपैकी तुम्ही तबलावादक दादा, एक कोरस देणारे दोन दादा आणि ऑर्गन वाजवणारे तर उभी राहा. तर लोकांना या सगळ्यांसाठी टाळ्या जरा वाजवा. जोरदार. येणार 100%, पण कधी येतील सांगा बघूया. येस, येणार 100%. असे दादा येत राहा. आमच्या कधी प्रवचन असलं तर येत जा, आम्ही 100% देतो. कारण माऊली आमची अशी आहे की तुमची ही कला आहे ना, ती अशी भरभरून वरती येईल. तुम्ही आता इथे वाजवताय ना, ती आणखी अशी वरती येईल. आणि चार चौघात नाही, आता एवढी मंडळी आहे, अशी लाखो भक्तगण समोर माऊलीची प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे आणखी हे सगळे आमचे सावंत. न लागे मुक्ती धन संपदा, न लागे मुक्ती धन संपदा, न लागे मुक्ती धन संपदा, न लागे मुक्ती धन संपदा. संत संग देई सदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे.